नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 34 साईज कटोरी कशा पद्धतीने जोडायची आणि टक्स म्हणजे परफेक्ट शेप येण्यासाठी काय काय करायचं, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर ही 34 साईजची कटोरी आहे, अस्तरचा ब्लाऊज आहे, बघू शकता हे ग्रीन कलरचं अस्तर लावलेलं आहे आणि पूर्ण ह्याला मी अस्तर सगळं जोडून घेतलेलं आहे, योगपट्टी आणि हा ज्या भागाला आपण कटोरी जोडतो ते. तर आता आपण जोडून कशा पद्धतीने त्याला परफेक्ट शेप द्यायचा आणि कशा पद्धतीने टक्स घ्यायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर हे बघू शकता, पाव इंच अंतर घेऊन आपण कटोरी जोडून घेऊयात. व्यवस्थित एकसारखा अंतर ठेवा, वरून कटोरी जोडायला सुरुवात करा, खालून वरती जोडू नका, वरून खाली जोडून घ्या, म्हणजे व्यवस्थित ते येते. कारण खाली जर कमी जास्त झालं तर कट करू शकतो, पण वरती कमी जास्त झालं तर गळा एकतर मोठा होऊ शकतो किंवा गळा बिघडू शकतो. तर याला आता आपण डबल डबल टिपा मारून घेऊयात. आता आपण ह्याला टक्स घेऊयात. हे बघू शकता, जे कमी जास्त झालंय ना ते व्यवस्थित एकसारखं करून घ्या. म्हणजे हे बघू शकता, आता इथं थोडंसं जास्त झालेलं आहे तर त्याला व्यवस्थित असा शेप द्या. जिथं आपल्याला थोडंसं कापड कमी जास्त वाटतं तिथं व्यवस्थित करून घ्या. आणि नंतर बघू शकता अशा पद्धतीने पाव इंच ह्या साईडला अंतर सोडून तुम्ही टक्स मारून घ्या. तर आपल्याला किती इंचाचा टक्स घ्यायचा आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला इथं 1.5 इंचाचा रुंदीला टक्स घ्यायचा आहे आणि उंचीला घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच, कारण 34 साईज ब्लाऊजला हे कमीच उंचीचा आणि रुंदीचा टक्स घ्यायला लागतात आपल्याला. हे बघू शकता, व्यवस्थित टक्स घेतलेला आहे. बघू शकता पप किती छान आलेला आहे. आता दुसऱ्या साईडचे आपण कटोरीचे टक्स घेऊयात. तिथंही असं थोडं कमी जास्त जे होतं ना ते व्यवस्थित लेवल करून घ्या.
तर हे बघा किती व्यवस्थित छान दोन्हीला पण पप आलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथं जे आपलं अंतर दिसतंय ना इथं थोडंसं कट करून योगपट्टी लावून घ्यायची आहे. म्हणजे आता तुम्ही आहे असं कधीही जोडू नका, थोडंसं व्यवस्थित असं व्यवस्थित शेप द्या अर्धा इंचाचा, म्हणजे परफेक्ट पुढच्या साईडला जे आहे ना व्यवस्थित कटोरी बसती, म्हणजे कमी जास्त येणं किंवा कटोरी अशी चपटी बसणं हा काही प्रकार येत नाही. त्यामुळे त्याला प्रॉपर असं फिनिशिंग आणि प्रॉपर असं त्याचं कटिंग करावं लागतं. तर हे बघू शकता हे झालेलं आहे व्यवस्थित. आता योगपट्टी आपण जोडून घेऊयात. ह्या साईडला पण जोडून घेऊयात आपण. तर आता उलटून घेऊयात आपण पट्टी. ह्या साईडची पण घेऊयात. इथं सुद्धा जर जोडताना थोडं कमी जास्त झालं असेल आपलं, एक एक वेळेस थोडंसं हलकं कापड असेल ना तर नेहमी थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतं, त्यामुळं नेहमी लक्षात ठेवा की ते व्यवस्थित लेवल करून घ्या. आता हे पण बघूया ही कटोरी कशी जोडली गेलेली आहे आपली. हे बघू शकता दोन्हीही आपल्या कटोऱ्या व्यवस्थित जोडून झालेल्या आहेत. आणि हुकलूक पट्टी तुम्हाला कशा पद्धतीने जोडायची, गळपट्टी कशा पद्धतीने जोडायची हे तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. तर 34 साईज होऊ दे, 36 साईज होऊ दे, या पद्धतीनं तुम्ही कटोरीला परफेक्ट शेप द्या आणि टक्स ह्या पद्धतीने घ्या. फक्त चेस्टच्या मापानुसार टक्सची रुंदी फक्त बदलते. तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.